Bhajan तम करो.
वा वा.
कोणी काय मन कसं मन आरामेर bhajan पण बोलतोय आणि मग पटपट bhajan बोलू छु.
हा म्हणे. हा हा.
पण कसं आपण नवीन लवारा वही सळी असे काढायला काय करूया काय
हा म्हणे.
आपण जोड जमा जायचा कोणी बी आपण ना काढ सोयाबीन काढतो ना जरा गाडी अडचण आज पासून काय करूया करतानी सेवालाल महाराज की
की जय.
अवतारी जेतालाल भगवान की
की जय.
करतानी से सुंदर असो बाप काहीच एक हमारो बापरो महाराज बापेर एक <clears throat> दृष्टांत देतानी बापेरो महत्व सेन पटन दिनो.
हा. हा हा. शाबास. हा बरे.
कोणी काय
हा हा.
जना एक बापेर चंडी रेणो घणो महत्व छ. कोणी काय
वा.
बाप म्हणजे जता बी आपण खर्च जाय हमारो बापरो महाराज केला गो.
हावनी हावनी.
कोणी काय
हा वा.
पण तो आपण बापरो महाराज फुलेर उदाहरण दिनो આપણે ना.
वा भाई.
फुलेर उदाहरण दिनो बा. कोणी काय वाचले सर आपण प्रयत्न करू लागे.
हावनी हावनी.
कोणी काय वरे सर वो एक सुंदर असं उदाहरण त्यांचं लगे की आपण प्रयत्न तो करणूच.
जरूर. हा हा. कळू जरूर.
कोणी काय आपण आपण बोले थोडी लोकून आटाय वाळो कोणी काय आपण बोलून लागे.
हा वा. हा हा. जरूर बोलू लागे.
वरे सारू परंतु देव एक आपण ते कधी मंदिरेमध्ये जाऊचा आपण एक सुंदर असं झाडेरो सुंदर फुल देखायचं महाराज.
हा हा.
कोणी काय जसं भगवान एक देहरूपी आत्मा सुंदर असो जर कर्म आचे छ.
वा वा.
कोणी काय जना दुनिया में तो कोई केरी छे.
हा वा.
पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, इस जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी की मैयत पर मातम करते हो यारो, मरने वालों को कहाँ पता है रोने वाला कौन है.
छे रे. शाबास. वरे बाबा. शाबास. हा वा वा.
कोणी काय दुनिया में कोई केरी चाहिए कोणी का ये दुनिया में अभी हमारो फूफा चले गो चार जण आपल्याला दुःख छ पण बाद में आपण आपले कार्य मार्ग लागूच.
हा वा. छे छे. हा वा. हा. हा वा. छे.
कोणी काय ओरे सर विषय आता मरे नाहीचा कारण बापेर महत्व के मग bhajan बापेर बोलेवाळो छु.
जरूर. हा. हा. हा.
बापे सरी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे भिया बापे सरी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे बापे
बाबा जागे
बापे सरी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे. हो भिया तू बेस नाही बेस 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 बेस
कैलास तू बेस कैलास.
bhajan को बापे सरी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे भिया बापे सरी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे.
कोणी काय बाप ना मिरचीच मळेवाळ छेनी रे एकला बापेर चलतर चाय चली गी कोणी काही जर तुझी घरेर कार्यारो कुणसो सार्वजनिक कार्यारो जना घरे माई આપણે कुणसी वर्गणी कार्यक्रम कुणसी कार्यारो जर बाप अंग उभर कोणी तो लोक हिंमत छेनी बेटा कुणसी वात बोलेर किंवा पिसा मागेर हिंमत छेनी रे कोणी का ही बापेर ताकद छ बापे सारी ही को बापा जागे मा पुन्हा मळत काई रे भिया बापे सारी को बापा जागे मा
हावनी मळेरी बडा वा हाव वा वा हावनी हावर छेनी बडा हा हा बापे खारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा
ओ बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळत काई रे भिया बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळत काई रे.
बापे धरी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काई रे भिया बापे धरी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काई रे.
हा बाप हो हो बापे सरी को बापा जगे मा बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळत काई रे भिया बापे सरी को बापा जगे मा बापाचा एक हातेरी तालम
जो ज्ञानू ये गच करण्याने वा वा
ओरे अंग करी कोणी चालम
हा हा लचकतो हेटा
ओरो आधार करस काई बापे सरी को मळत रे भिया.
बापे धरी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काई रे भिया.
ए
बापे धरी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काई.
हो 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 ए बापे सरी को बापा जागे मा मोठा
हा हा
ए पुन्हा मळत काई रे बापे सरी को
बाबा जागे मा ए पुन्हा मळाचा काई रे.
ए बापे सरी को
बाबा
देखो, एक सुंदर असो हमारो गाम, एक हमार भानखेडा नगरी, एक आज अनमोल नगरी छ. कोणी काय खाणो पिणो चालूच रे चढे वर काय छे नी प्रत्येक तांडेर माई शेत छ. कोणी काय एका इंदूर देखला तो एका देखला कारण ताणी बापे सारी को बापा जागे मा ए भिया पुन्हा मला काही रे भिया बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे. वा वा शाबास. ए बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मला काही रे बापे सारी को बापा वा बापा रे रे रो वा वा
वा वा
बापा रे रे रो धरम ए बापा बना का रे तरवरम
ए बोल ए वा भैया
केनी बाबा काही रे भिया बाबे
पुन्हा मला काही रे भिया बाबे सारी को बाबा जागे मा पुन्हा मला काही रे.
वा नानो कोणी काय बापे घरे आधार रे जसो घरेर कवाडीन आपण कलप लगा त्याचा ओसो एक बाप आधारच घरे रो.
हा बरं वा वा
कोणी काय
सच भिया हा बरं.
करत आणि भजन विलास सकरूप हमारे काका संती हमारे चिलकली मंडळीने शंभर रुपया वा बहुमान देण्याचं धन्यवाद. म्हणून आभार आशीर्वाद. चालू भजने सुरुवात दोन पन्नास पन्नास लोन एक रुपया दो मदत करत आणि बापे सारी को हा हा बापा जागे मा पुन्हा मला
काही रे भिया बाबे सारी को बाबा जागे मा पुन्हा मला काही रे.
ए बाबे नरद छोरी री काळजी,
आवा.
छोरी री काळजी, छोरा री काळजी.
बोल बोल.
कोणी काय कवडाई जर संकट आवगो तो बापे भक्कम एंताणी बालबच्चा रांगेती उभरे जावच करंताणी ओ तो हिरा रे भिया पुन्हा
आवा. हा. वा. वा वा. हा. पुन्हा महाराजा काही रे भिया बापे सारी बाप जागे पुन्हा महाराजा काही रे.
वानू हो करंताणी सुंदर अशा प्रकारचे हमारे महाराष्ट्र प्रमाण देताना शिकाना के आपण काही बोले वाळाचा कोणी काही आपण दोन एक चपले समानचा करंताणी पण बोलेन भरपूर काही भक्कम छ करंताणी भरपूर छे ना बोले तो बोलतो आवछरा पण से एक वातेर से ना अनुभव रेणू आप देखेचा भरपूर युट्यूब पर हमारो अनिल व्यास युट्यूब पे कार्यक्रम छोड़ रहो छ असे असे bhajan चौमाई कोणी काय असे महाराज है आपले आपले गोरमाटी माई एक विचित्र असे बोल रे हे से ओ माई काही मतलब छे नहीं कोणी काही मुकाबला बोलेन कायच कोई दिगाळी देते ना म्हणजे मुकाबला है मोठं भजन आहे असं काही छे नाही कोणी काही अरे भरपूर ज्ञान चावथा चला कुणसी तरी एक bhajan बोलू लागत म्हणतो काय ज्ञानचे अनुकूल गेलो मैं महाराज चुकरन पण मन एक बोले छंदच माती दीप शब्द मन बोलतोच करत नाही हमारो भिया आग्रह कीधो करत नाही पण अब एक बाप असो ढाल तलवार पण जाऊ रे पण आजकाल पिढी देखनी बापेर एक प्रकारे रो बापेर किंमत छे नाही काही छे नाही कोणी काय जगेर में नानू आज एक बापेर अंग बेट बेटा कधीतरी वेगळं काम करताना बेसदारे सर करताना एक bhajan कसं कापिले ना करो वळ वळ ए बोला कापिले ना करो वळ वळ याडी रो जीवा कर तळमा वाजा कापिले ना करो वळ वळ बापेरो जीवा करो कापिले ना करो वळ वळ याडी रो जीवा का याडी
हा बर. हा बर. काही बोले बाबा. हा बरे. हा. छ छ. हा आवच. हा बा. रेणू. हा बा. हा बरे. वा. हा वा. छेनी छेनी. हा बरे. छेनी छेनी रा. हा बरं. हा बा. हा. हा बा. वा वा. हा. वा. वा रे. हा बरे. छेनी छेनी भिया. हा हा बरं. हा बा. हा बरं भिया. हा. बापेरो जीवा करा.
हो ग्रंथानी चार कंडी कंडा बदला पण एक एक सरळ तास कोणी काढे बा आणि अशा प्रकारचे जना ग्रंथाने अशा प्रकारे ती देखनी हमारे का बांधखेडा नगरी असो निर्व्यसनीचं बद्दल काहीच नाही कोणी काय राहतं थोडंफार, पण सुंदर असं नगरी आबेताणी भेटे से सेन मार्गदर्शन से सांभाळ पण रच कधी कधी काही काही कर्या कोणी काही अशा प्रकारे ती एक बापूना दी बेटा दी बेटीरो परिवार जेरसर व्हायचा वरिसरू बोलेवाळाचा कोणी काही अशी मजा करेन तो खूप टाइमचा आपण आहे ना, पण जेरेसर व्हायचा वरिसरू बोलेवाळाचा.
वा. हॅलो हॅलो.
ए बापू तारी छोरी रे ए धावाले मारोरी ना बापू तारी ए छोरी रे धावाले मारोरी राम बापू तारी ए बापू तारी छोरी रे धावले मारोरी रा बापू तारी ए छोरी रे धावले मारोरी राम वाह छोरी रे ए बापू तारी छोरी रे धावले मारोरी रा बापू तारी. कोणी काही छोरी एक प्रकार डावले मुरगुरीचा जण केरी रा ए लेगो थो रे राम ए लेगो थो रे ना बापे ना बंबई ए सकाई रे केरी गाना मारे खबर रे होई काका दादा ना केरी रे वा वा. कोणी काय जर आपण बेटार जन्म काचा एक बेटार जिम्मेदारी रचा, पण खूप काही सुंदर बेटीरो जन्माचा बरोबर. आज बेट बेटाना छोरा कतराई कर्तृत्वान ये, पण ज्या टायमाने याडी मरच किंवा बाप मरच एक चार लोकमाय एक खरो केर उदाहरण म्हणजे छोरा जर आचो अनु म्हणजे कुळशी रो छोरा पण एक प्रकार लाज वाटे नाही होत की मग आता कू रोवू काही करू चार लोक देखे, पण बेटी केरी परवा न करता एक गर्दी माहिती धाटी धाटी रोतो यावच रे. ही बेटी किमे आणि बेट बेटा माही फरक बेटी आणि बेटा माही कोणी काही पण एरे सारू बेटी केरी जरे लेगो तो वीराणा बापून मुंबई वरी खबर केदो रे कोई काका दादा ने केरी बापू तारी बेटी कोणी काय ए बापू तारी छोरी रे
हा रोरी.
ए हा बाबाना वेगे जवान खाने मचारा बोल बोल. ए फोन लगावा रे फोन पा फोन
वा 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 वा.
हा तो फोन मा बोली रे.
बापूदारी
ए ग्रंथाने एक शेवट सेवाभान प्रार्थना करू छू. आज घरेनं एक प्रकारे समारे शक्ती धरे सेवा भाया ग्रंथानी ए काटा भाटारी रे वाट वा वा कु बोलू कु चालू रे भाया मन वाट रे. ए कु बोलू कु चालू रे भाया मन वा काटा भाटारी रे वाट कु बोलू कु चालू रे भाया मन वाट ए कु बोलू कु चालू रे. काटा भाटारी रे वाट कु बोलू कु चालू रे भाया मन वाट रे.
वा वा वा
कु बोलू कु चालू रे.
भाया
जर हमारो राजू भैया केरो जरे आग देखू तो देखू तो ए काही दिसेनी कु करवे गो हमारो घात कु बोल ए कु बोलू कु चालू रे.
हा बरे.
पोहरारो सेवा भाया ए पू कुमारी रो बेटा भाया ए हे कुमारी ती ओ तारो राम राया वा ए पोवराती आलो.
जाये मना.
काळे वेळा वेगी रे हो रे. आजो रे भायो भाया भाया. सेवालाल महाराज की जय. जय सेवालाल, जय सेवालाल.